थोरले काका बारामतीकर आणि थोरले दादा अकलूजकर या दोघांची केमिस्ट्री म्हणे भलतीच वेगळी. हे दोघे नेमके कोणत्या मुशीत तयार झालेत हे आजपर्यंत कुणाला सांगता आलेलं नाही, कारण त्यांनी त्यांच्या गेल्या पन्नास वर्षाच्या राजकारणात विरोधकांचे हल्ले जेवढ्या ताकदीनं परतवले तेवढाच निसर्गाचा वारही हसत खेळत झेलला. आता हा विषय आज घ्यायचं कारण म्हणजे गेल्या एक वर्षांपासून व्हीलचेअरवर असणारे vijaysinh mohite patil आज स्वतःच्या पायावर उभारत चालत हॉस्पिटलमधून बाहेर पडले आहेत. ही खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. ते नुसते स्वतःच्या आता पायावर चालू लागले असं नाही, तर आगामी विधानसभा निवडणुकीतही साऱ्यांना पळवणार आहेत हे सुद्धा आता यातून लक्षात आलेलं आहे, ठरलंय. मग हे असताना हा विषय होणं आजच्या Lokmat रिजनल डायरीमध्ये शंभर टक्के निश्चित होतं. मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त लक्ष लोकांचं पश्चिम महाराष्ट्रात, त्यातल्या त्यात माढा, सातारा, सोलापूर या भागातल्या राजकारणावर होतं. माढ्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून भाजपमध्ये असणारे मोहिते पाटील घराणं एका रात्रीत अकस्मातपणे भाजप सोडून sharad pawar आंच्या राष्ट्रवादी प गटा प पवारांच्या पक्षात जाऊन तुतारी काय घेतं आणि तिथं चमत्कार घडवून भाजपच्या उमेदवाराचा पराभव काय करतं, हे सगळं धक्कादायक होतं, लोकांसाठी आश्चर्यकारक होतं. हे करत असताना अकलूजमध्ये ज्या काही घडा, हा सगळ्या सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू अकलूज होता, सोलापूर, सातारा जे काय असेल ते. तर या ठिकाणी जे राज्यातले नेते येत होत होते, या ठिकाणी जे काही घडामोडी घडत होत्या ते सर्वजण व्हिडिओच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून लोक पाहत होते, निरीक्षण करत होते. त्यावेळी प्रत्येक वेळी त्यांना विजयदादा व्हीलचेअरवर बसलेले दिसायचे. अनेकांना कळालं नाही की नेमकं दादांना काय झालंय. अकलूजमध्ये त्यांचे जवळचे सहकारी आणि काही जर सोडले तर बाकीच्यांना हे माहीत होण्याचं कारणही नव्हतं, कारण त्याची कुठेही जाहीर वाच्यता हे मोहिते पाटील घराणं करत नव्हतं. तर नेमकं काय घडलं होतं गेल्या, आजचा जो विषय आहे, गेल्या वर्षभरात दादांच्या बाबतीत काय घडलं आणि आगामी निवडणुकीला आता दादा काय करतील, हा तो आजचा आपला जो विषय. तर एक वर्षांपूर्वी बंगल्यावरच्या वॉशरूममध्ये दादांचा पाय घसरला आणि ते पडले. त्यावेळी त्यांच्या त्या मणक्याजवळच्या ज्या मांडीच्या खुब्याला खूप दुखापत झाली. त्यांना तातडीनं मुंबईला नेलं. तिथं लिलावली लीलावती हॉस्पिटलमध्ये जवळपास अनेक तास ऑपरेशन झालं. दहा ते बारा दिवस ते हॉस्पिटलमध्ये होते, अंथरुणावर खिळून होते, त्यांना उठता सुद्धा येत नव्हतं. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की हळूहळू औषधोपचाराने त्यांच्यावर बरं होईल आणि ते नंतर उभारू लागतील, मात्र तोपर्यंत त्यांना व्हीलचेअरचाच आधार घ्यावा लागणार आहे.
दादांचं आजचं वय, गेल्या जूनमध्ये त्यांचा वाढदिवस झाला, ऐंशी तरी पूर्ण केलंय. ऐंशीव्या वर्षी एक माणसाला जर हाडाला दुखापत झाली तर ती झीज भरून हो येणं खूप अशक्य म्हणजे अशक्य गोष्ट आहे. भयंकर ते वेदना सहन कराव्या लागतात. मात्र वर्षभर या साऱ्या वेदना सहन वेदना सहन करून दादांनी पुन्हा एकदा चाल उभा स्वतःच्या पायावर उभारून चालण्याचा चमत्कारच दाखवलेला आहे. ते कसं घडलं ते तर आपण पाहणार आहोत. तर मात्र वर्षभर ते व्हीलचेअरवर असते, व्हीलचेअरवर असताना सुद्धा त्यांनी फोनवरून सर्वांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न खूप चांगल्या पद्धतीने केला, संवाद ठेवला. लोकसभा निवडणुकीपूर्वी ते ज्या पद्धतीनं व्हीलचेअरवरून ते बार्शीत विजयदादा आपला विजयदादा दिलीप सोपरांना भेटले, अनगरमध्ये राजन पाटलांना भेटले, त्या दोघांचा तो फोटो जो व्हायरल झाला त्याचा इम्पॅक्ट मतदानावर कसा झाला ते मतमोजणीतल्या आकडेवरून सगळ्या जगाला दिसलेला आहे. तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा पाच वर्ष भाजपमध्ये जे दादा होते, खरं तर पाच वर्षांपूर्वी दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीतून भाजपमध्ये जाताना त्यांना भाजप नेत्यांनी जे काही शब्द दिले होते राज्यपाल पद वगैरे, ते काही शब्द पूर्ण झाले नाहीत. तरी सुद्धा विजयदादा कधी काय बोलले नव्हते, त्यांनी कोणावर टीकाही केली नव्हती किंवा आपल्या अपेक्षा भंग झाला असे त्यांनी कोणाला सांगितलं नव्हतं. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना त्यांच्या पुतण्याला म्हणजे धैर्यशील भैयांना तिकीट मिळालं नाही. त्यानंतर मात्र निंबाळकरांच्या विरोधात द्वेषानं जे हे अकलूजचं घराणं पेटून उठलं आणि रणजितदादा प्रत्यक्षात समोर प्रॅक्टिकली म्हणता येणार नाही, कागदोपत्री आले जरी नसले तरी ज्या पद्धतीने तरी काम केलं, ज्या पद्धतीनं तिथं विजयाचा चमत्कार दाखवला हे साऱ्या जगानं पाहिलेलं आहे. तर मंडळी, व्हीलचेअरवर असताना दादांनी जे आता काम केलेलं आहे लोकसभा निवडणुकीत, केवळ लोकसभा माढा लोकसभाच नाही तर त्याचा इम्पॅक्ट इकडे सुद्धा जरा सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा प्रणिती शिंदे यांना खासदार होण्यामागं फायदा झालेला आहे. तर वर्षभर हे व्हीलचेअरवर होते. गेल्या आठवड्यामध्ये मात्र आणि औषधं देऊन सुद्धा डॉक्टर सांगायचे होईल, बरे होईल, कमी होईल, कमी होईल, मात्र कमी होत नव्हतं, त्यांना उभारता येत नव्हतं. मात्र गेल्या आठवड्यात ते नारायणपूर येथे जाऊन त्यांनी पंचकर्म पंचकर्म केलं आणि या पंचकर्मानंतर आठ दिवसानंतर ते स्वतःच्या पायानं उठून त्या हॉस्पिटलमधनं चालत बाहेर आले. त्याचा एक व्हिडिओ त्यांच्या जवळच्या विश्वासू सहकाऱ्यांना आपल्या लोकमतकडे पाठवला आणि खाली एक गंमतशीर वाक्य टाकलं, दादा आता चालू लागले, आता यंदाच्या विधानसभेला सगळ्यांना पळवणार. ते वाक्य खरंच विनोद नव्हता, खरंच तो जोक नाहीये. जे व्हीलचेअरवर बसून लोकसभेला चमत्कार घडू शकतात ते प्रत्यक्ष चालू लागले, प्रत्येक तालुक्यात जाऊ लागले, प्रत्येक गावात जाऊ लागले, लोकांना जर भेटू लागले तर काय होऊ शकतं हे यंदाच्या चुणूक विधानसभेला आपल्याला दिसणार आहे. कारण त्यांना काही त्यांच्या जुन्या विरोधकांचे हिशेब पूर्ण करायचे, चुकते करायचे. खरं तर mohite patil घराणे सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व पूर्वी एकेकाळी करत होतं. ते जेव्हा उपमुख्यमंत्री होते त्या काळी डी सी बँक त्यांची जिल्हा जिल्हा दूध पंढरी जिल्ह्यामध्ये ती त्यांचीच, त्याच्यानंतर जिल्हा परिषद त्यांची, पंचायत समिती सुद्धा त्यांच्याच असायच्या, गावोगावच्या सोसायटी चेअरमन सुद्धा त्यांच्याच गटाचे असायचे. जिल्हा परिषदच्या शिपायापासून डी सी सी बँकेच्या चेअरमन पर्यंत कोणाला नेमायचं याचा निर्णय शिवरत्न बंगल्यावर व्हायचा. मात्र गेल्या दीड दोन शतका दशकामध्ये बारामतीतून म्हणजे ajit pawar दादा गटाकडून ज्या पद्धतीनं तालुक्यातल्या नेत्यांना ताकद दिली गेली त्याच्यामध्ये sharad पवारांचा सुद्धा हातभार आहे असं सांगितलं जातं. त्यातून तालुक्याचे नेते इतके मोठे होत गेले की ते थेट बारामतीशी संवाद साधू लागले, संधान साधू लागले. त्यांनी अकलूजच्या मोहिते पाटलांचं शब्द ऐकणं बंद केलं, त्यांना जुमानस आले. आणि त्या अकलूजच्या आर्थिक संस्थांचे आर्थिकही प्रॉब्लेम बरेच असल्यामुळे ते स्वतःच्याच या प्रॉब्लेममध्ये गुरफटून गेले होते. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी जो चमत्कार घडवलाय त्यानंतर प्रचंड आत्मविश्वास या मोहिते पाटील घराण्याला आलाय. आणि त्यांना दोन चार तालुक्यामध्ये जे आता हिशोब करायचे आहेत त्या सगळ्यात पहिला असणार आहे तो करमाळा, माढा करमाळाच असणार आहे. माढ्यामध्ये आमदार बबनदादा शिंदे आणि करमाळ्यामध्ये आमदार संजय मामा शिंदे जे दोन बंधू आहेत, या दोन बंधूंच्या तालुक्यात ज्या जोडाजोड लीड मिळालाय एक लाखापेक्षाही जास्त दोन्ही बे-, ही बेरीज जर केली मोहिते पाटील गटाला, प्रचंड आत्मविश्वास त्या त्या तालुक्यातल्या त्यांच्या गटाला आलाय. करमाळ्यामध्ये आता नारायण पाटील यांना त्यांनी खुराक दिलाय, कामाला लावलेलं आहे, ते उभारणार ही निश्चित जवळपास झालंय. माढ्यामध्ये अं, शिवाजी कांबळे किंवा स्वतः मोहिते पाटील घरातला जर कोणी सदस्य उभारला तर ती लढत सुद्धा टस्सल होणार आहे, चुरशीची होणार आहे. आणि तिसरा अजून एक तालुका म्हणजे सांगोला. शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदे गटात गेलेल्या शहाजी बापूंनी अलीकडच्या काळात sharad pawar आणि मोहिते पाटील गटावर ज्या पद्धतीनं तुफान टीका केली आहे त्या सगळ्याचं उत्तर काढण्यासाठी मोहिते पाटील गट आता आसुसलेला आहे. आणि विशेष म्हणजे त्यांना ता-, सांगोला तालुक्यात जो लीड हवा होता तो लीडही त्यांना लोकसभेला मिळाला नाहीये. पूर्वी गणपतराव देशमुख असताना मोहिते पाटील आणि देशमुख घराण्याचे खूप जवळचे असे स-, संबंध होते. म-, सांगोल्याशी त्यांची ये-, ये-जा होती. बरेच त्यांनी तिथल्या, तिथल्या प्रकल्पासंदर्भात मोहिते पाटलांनी काम सुद्धा केलं आहे. मात्र श-, शहाजी बापूंची जी ताकद वाढली आहे सांगोल्यामध्ये ती कमी करण्यासाठी कदाचित वि-, विजयदादा बाहेर पडतील. माढा, करमाळा आणि सांगोला या ठिकाणी ते नक्कीच जोर देतील, गावोगाव फिरतील, कारण आता ते चालू लागलेले आहे. जाता जाता अजून एक विषय असा की, अं, भाजपमधून बाहेर पडून मोहिते पाटील ब-, राष्ट्रवादीमध्ये पुन्हा कसे काय आले, लोकांना त्याचा एक गूढ प्रश्न आहे. त्याला एक कारण घडलं, एक सहा सात महिन्यापूर्वी सांगोल्यातला एक कार्यक्रम क-, करून, अ, sharad pawar बारामतीकडे जात असताना इंदापूर मार्गे त्यांना कळालं की आ-, दादा आजारी आहेत, झोपून आहेत, अ, बंगल्यामध्ये.
तर तेव्हा त्यांनी वाट वळून ते अकलूजला गेले. शिवरत्न बंगल्यावर त्यांनी दादांची भेट घेतली, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यावेळी अर्धा एक तास त्या दोघांमध्ये जुना जो त्या दोघा एकत्र असताना खरं म्हणजे पूर्वीच्या काळी जो वसंतदादा गट होता साखर कारखान्याला स्ट्रॉंग, दादानंतर वसंतदादानंतर त्या गटाचं नेतृत्व विजयदादांनी केलं होतं आणि विजयदादा शरद पवारांसोबत होते. सत्तेचा जो एक सुवर्ण काळ दोघांनी जो एकत्र असताना पाहिला होता त्या आठवणी सुद्धा निघाल्या. कदाचित ते जे जुने ऋणानुबंध आहेत पुन्हा एकदा मधल्या पाच वर्षा काळात थोडेसे दुरावले गेले होते, ते पुन्हा एकदा एकत्र आले, घट्ट झाले. त्या बैठकीनंतर पुन्हा एकदा शरद पवारांसोबत जाण्याचा जो त्यांचा मतप्रवाह आहे मोहिते पाटलांचा, विजयदादांचा बळावला त्याच ठिकाणी. मात्र हे का घडलं सगळं नीट समजून घ्या, म्हणजे एक एका नीट समजून घ्या. जर एक वर्षापूर्वी जर दादांचा अपघात झाला नसता तर त्यांना पाहायला sharad pawar गेले नसते, त्या ठिकाणी चर्चा झाली नसती, त्या दोघांचे पुन्हा मनोमिलन झालं नसतं, पुन्हा शरद पवारांच्या गटासोबत जाण्याचा विचारही कदाचित मोहिते पाटलांनी केला नसता, ते भाजपमध्ये राहिले असते. भाजपनं जो उमेदवार दिलाय त्याला गपचूप निवडून देण्यामध्येच त्यांनी धन्यता मानली असती. हे सारं का घडलं तर आणि सगळ्यात महत्त्वाचं एक वर्षापूर्वी जी घटना घडली त्याच्यामुळे सगळं घडलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ते भाजपच्या विरोधात पूर्ण गेल्यानंतर आगामी काळामध्ये भाजप महायुतीतले जे आमदार आहेत आणि जे त्यांचे कट्टर दुश्मन आहेत त्यांना ते पाडण्यासाठी, त्यांचा पराभव करण्यासाठी उत्सुक बनले आहेत हे मोहिते पाटील. तर या सगळ्याच या व्हिडिओचं जे सार आहे घटनेचं एका वाक्यात सांगायचं तर एक वर्षापूर्वी जर दादा पडले नसते तर आता पुढच्या या यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये निंबाळकर सातपुते नक्कीच पडले नसते असं म्हणायला पण हरकत नाही. यावर होऊन जाऊ दे तुमची चर्चा. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.